भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक 5 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, फुले नगर येथून धर्माबाद तहसीलवर सत्याग्रह महामोर्चा काढण्यात आला. अतिक्रमणधारक बेघर नागरिकांना जमीन मालकी, घरकुल मिळावे यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. शासकीय जमीन, वन जमीन, गायरान जमीन, वक्फ बोर्डाची जमीन व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जमिनीवरील अतिक्रमण धारकांचे कब्जे नियमानुकूल करावे व जमिनीचे सातबारा त्यांच्या नावे विनाशुल्क करावे. पालीत, राहुटीत, झोपडीत आणि रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या बेघर नागरिकांना विनाशुल्क शासकीय गायरान जमिनीचे वाटप करून मालकी द्यावी. भाड्याच्या घरात राहणाऱ्या भूमिहीन बेघर भाडेकरू कुटुंबांना शासकीय जमिनीचे वाटप करावे व त्यांना मालकी द्यावी. सर्व बेघर अतिक्रमणधारक भूमिहीन कुटुंबांना सरसकट घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी एकूण बजेटच्या किमान 40% बजेट राखीव करण्यात यावे. गृहनिर्माण हमी कायदा करावा. गॅस सिलेंडरचे मूल्य सरसकट 450 रुपये निर्धारित करावे. पेट्रोल डिझेलवरील उत्पादन शुल्क आणि वॅट 90% कमी करावे. वीज आकारणी 70% कमी करून प्रति युनिट किमान दर निश्चित करावे आणि 200 युनिट वीज मोफत द्यावे, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत भोकरे, संजय कोठेकर, सुरेश हटकर, गंगाधर सोनकांबळे व नांदेड जिल्ह्यातील सर्वच तालुका अध्यक्ष, तालुका अध्यक्ष शिवराज गायकवाड, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सोनटक्के, कविता शिवराज गायकवाड, शेख तस्लीम, वंदना खंदारे, सत्वशीला पांगरीकर, सुरेखा निदानकर, किशन कांबळे, माधव पांगरीकर, वाघमारे यवतकर, गंगाधर भंडारे, व्यंकटी एडके, सुरेंद्र देवके, अजय सोनकांबळे, आनंदा तुरेराव, शंकर सोनकांबळे, लक्ष्मण मांदळे, देवराव निदानकर, सुधीर एलमे, देविदास निदानकर, शंकर तलवार, दाऊ मास्टिकर, नारायण सोनटक्के, नूतन तहसीलदार वैभव महेंद्रकर यांच्यामार्फत शासनाला त्वरित मागण्यांचं निवेदन देण्यात आले. पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी नारायण सोनटक्के, धर्माबाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.